दरवाजे लावून घेतले, गॅस वाया जातो. सकाळच्या आठवलं गॅस संपला, आजच टाकी भरून आलो. यावेळेस महिनाभर सुद्धा नाही गेली. माघारी यादव, हाय. हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवनाथ दादा हाय. झालं का सर्वांचं जेवण? गुड आफ्टरनून सर्वांना. जेवण झालं का? आणि नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. यादव दादा. काय काम चालू आहे? काम काहीच नाही, वालाच्या शेंगा खुडायचं काम चालू आहे. केले आहे हो का? पाऊस आहे का तुमच्याकडं आज? ताई, तुम्ही कुठून आहे? मी बीडवरून आहो. निफाड तालुका आहे दादा, निफाड. कदम दादा. सागर थोरात, नमस्कार. नमस्कार सागर दादा. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
कमेंटचं काय झालं काय नाही. मी सिन्नर येथून बोलतो. हो का? आमचा निफाड तालुका आहे, निफाड, नाशिक जिल्हा, निफाड तालुका. तुम्हाला लई पाऊस आहे. लई दारात होते पाणी ओतलं जातं. पाऊस जास्त काही नाही, एकदम बारीक आहे. नॉर्मल म्हणजे जेवढा पाहिजे तेवढा नाही आहे. बारीक पाऊस आहे, बारीक भुरभुर. तर ती पण आता उघडली, 2 दिवसापासून फुल ऊन पडेल. सिन्नर तालुका आहे इकडं. बोला, 53 जण आहे वरती, सर्वांनी कमेंट करा.
मीठ टाकलं का? आपलं शेंगदाणे. बोला 46 जण वरती, कमेंट करा सर्वांनी. पोहे गरम करू राहिले, पोहे. त्याचा आवाज आहे पोह्यांचा. विराज दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? पाऊस आहे का आज?
शिजले का आता?
गॅस कमी कर थोडासा, थोडी वाफ धर. मिनी. नमस्कार समाधान दादा, काल का बरं लाईव्ह नाही आले? मी म्हटलं यांना राग आला काय माहिती. तर मी ते दुसऱ्यांदा बोलत होते लग्नाच्या विषयी. मी म्हटलं यांनाच राग आला काय माहिती, काल काय लाईव्ह आले नाही काही नाही. सिन्नरचं होतं तर 2-3 वेळा झालं लाईव्हवरती, पोरगी बघा पोरगी बघा. तर काल आम्ही त्याला बोलत होतो परवाच्या दिवशी, म्हटलं तुम्हालाच राग आला काय, तुम्ही काल लाईव्ह नाही आले. नाही तर लाईव्ह चालू केल्या केल्या पहिला नंबर तुमचाच राहतो. झालं का जेवण? आणि कुठे आहे आज? नाशिक का इकडंच आहे? कामात होतो काल. हो का? काय काम चालू आहे मग? मी म्हटलं रागच आला काय माहिती यांना, लग्नाविषयी बोललो तर. जेवण झालं का? ताई कसे आहेत? मी ठीक आहे. यशराज दादा, तुम्ही कसे आहे? जेवण झालं का?
हो, जेवण झालं. जेवण चालू. औषध मारत होतो मका. मका लहान आहे का मग अजून? आमच्याकडे तर मक्कानी पूर्ण बिट्ट्या धरल्या, औषध मारायचं काही काम नाही राहिलं. तुमची लेट होती का मग थोडीशी? ज्ञानेश्वर दादा हाय, राम राम ताई. झालं का जेवण? पाऊस आहे का ज्ञानेश्वर दादा आज? कारण आज पूर्णपणे पाऊस उघडलाय. काल तरी थोडाफार आला होता, आज काहीच नाही आला. जेवण झाले का? हो, जेवण झालं. भालचंद्र भाकरे, जेवण झालं. तुमचं झालं का जेवण? राम राम दीदी. ओके ओके दादा. लाईक केले आहे ताई. ओके ज्ञानेश्वर दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. 24 दिवस झाले मका लावून. हो का? लेट होती का जास्तच? म्हणजे जनावरांची का बियाची? कारण 24 दिवस म्हटल्यावर महिन्याची पण नाही अजून, जास्तच लेट झाली. ताई, आज पाऊस नाही आमच्याकडे. हो का? आमच्याकडे पण पाऊस नाही आज. कातर लागेल पाय पायाला. बाकी काय लावेल अजून समाधान दादा, का फक्त मकाच आहे? स्वीट कॉर्न आहे. हो का? मग ती एवढं लेट चालते का स्वीट कॉर्नची? का याच दिवशी लावीत राहते ती? नाशिक निफाड. हो, माहिती ना ज्ञानेश्वर दादा, निफाडची असं. सोयाबीन. हो का? सोयाबीन लावल्यावर पावसाचं पण लय अवघड राहतं. जास्त पाऊस जर आला ना तर लगेच उपळून जातील. राकेश दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण? पाऊस काय म्हणतोय? आज नाही गेले का मग नाशिकला समाधान दादा?
का जाऊन आले मग? पूजा आडे, हाय हाय पूजा ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. जेवण वगैरे झालं का पूजा ताई? बाकी काय चाललं अजून ज्ञानेश्वर दादा, समाधान दादा? नाही, घरीच आहे आज. हो का? आराम का मग आज दिवसभर? हर हर महादेव, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. ज्ञानेश्वर दादा, हो झालं तुमचं? माझं पण झालं पूजा ताई. Nice live. Okay okay, like करा मग. नाईस लाईव्ह तर लाईव्ह आवडत असेल तर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. 40 जणांवरती कमेंट करा पटपट. रामकृष्ण हरी, राधे राधे हरी. रामकृष्ण हरी हरी भालेराव दादा. झोपा चालू आहे हो का? या दिवसात झोपा घ्यायला वेळ आहे का पण? हो का? पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी झोपा घेतल्या तर कसं व्हायचं?
त्याला डायरेक्ट पोळे. जरा.
रामेश्वर पोचले. हाय रामेश्वर दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि झालं का जेवण वगैरे? पाऊस काय म्हणतो? What is your name दीदी?
तुला इकडे शिदू.
चॅनलचं नाव का तर Siddharth Arote daily vlog.
तुला इकडे शिदू.
तेल लय टाकलं काय माहिती.
कमीची लय कमी करायचं. तिला तसं खावायला.
And what are you doing now ताई? काहीच नाही, लाईव्ह चालू आहे पूजा ताई. लाईव्ह काय करता तुम्ही? लाईव्ह चालू आहे रामेश्वर दादा. शेतीतले काम झाले आहे हो का? मग काय आरामच. काम झालं म्हटल्यावर मग काय टेन्शन नाही. बाकीची कंपनी, मम्मी पप्पा?
जेवायला गेले.
या सर्वांनी गरम गरम पोहे खायला. नको वाजू गले.
मी म्हटलं समाधान दादाला रागच आला, काल काय लाईव्हला आले नाही, काही नाही. आवाज येतोय तुमच्या घरात? हो, पोहे चालू आहे, पोहे. राकेश दादा शॉपमध्ये. हॅलो राकेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि खूप स्लो कमेंट चालू आहे, फास्ट कमेंट करा पटपट. फक्त 10 मिनटं लाईव्ह घेणार आहे आज, तर फास्ट कमेंट करा सर्वांनी. कसे आहे तुम्ही? मी ठीक आहे दादा, तुम्ही कसे?
ओके.
राग नाही येत मला. हो का, चांगली गोष्ट आहे मग. म्हटलं काल नाही आले लाईव्हला, मग रागच आला की काय. बाकी मग काय चाललं अजून? कुठून बोलता तुम्ही? निफाड तालुका आहे, निफाड. रामेश्वर दादा, निफाड तालुका, नाशिक जिल्हा. निलेश तायडे, नितेश तायडे. नमस्कार नितेश दादा, झालं का जेवण? सिन्नरच्या आहे का तुम्ही? सिन्नर नाही, निफाड, निफाड, निफाड तालुका. नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण वगैरे? आणि पाऊस आहे का मनीषा ताई आज तुमच्याकडं? कारण आज बहुतेक ठिकाणी उघडलाच आहे कालपासून, तर थोडाफार आला काल, पण आज तर काहीच नाही पाऊस. सकाळचं मस्त ऊन पडेल आज बाहेर. हो, माझं झालं जेवण, तुमचं झालं का? हो, जेवण झालं नितेश दादा सकाळीच. पण कसं पोरं जर घरी असले ना तर दुपारी काही ना काही करून खात्यास, गोड शिरा किंवा मग पोहे किंवा खिचडी भात. तर मग अशी पोह्यांचाच आवाज चालू होता जास्त. जेवण झालं ताई, पाऊस नाही आज थांबला. हो का? आज सगळीकच पाऊस थांबेले. प्रशांत दादा नमस्कार. झालं का जेवण? आणि प्रशांत दादा भरपूर दिवसापासून गायब होते लाईव्ह वरून, म्हणजे रक्षाबंधन पासून जवळजवळ गायबच होते. मनीषा ताई, अजून काय चाललं? ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. आज काही जास्त लाईव्ह चालली नाही. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. जमलं तर दुपारी पण घेणार मी परत लाईव्ह, तर नक्कीच दुपारी पण लाईव्हला या सर्वांनी. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.